तर आज आहे शनिवार आणि आज आपण एक नवीन प्रयोग घेऊन आलेलो आहोत. त्याचं नाव आहे हवेला दाब असतो. बरोबर आहे. प्रत्येक शनिवारी आपण काय करत असतो, नवनवीन प्रयोग करत असतो आणि त्याच्यामधनं जे काही आपल्या दैनंदिन जीवनात आपल्याला अनुभवायला मिळतं असं विज्ञान आपण त्यामधून शिकत असतो. बरोबर आहे. तर आज तसाच आपण एक नवीन प्रयोग घेऊन आलेलो आहोत. तर त्याच्या आपल्या कशाच्या अंतर्गत आपण हे प्रयोग करत असतो, चला शिकूया प्रयोगातून विज्ञान. हे आपलं जिल्हा परिषद परभणी यांचा एक अभिनव उपक्रम आहे. लर्निंग बाय डुईंग बोले तो बघा आहे की नाही, लर्निंग बाय डुईंग बोले तो करके देखो. तर आजचा आपल्या प्रयोगासाठी आपल्याला अतिशय एक छोटा सेटअप आहे बघा एक. तर या दोन बॉटल आहेत आपल्याकडे, बरोबर आहे. तर या दोन बॉटलला मी काय केलेलं आहे, बिसलेरी बॉटलला तुम्हाला दिसतंय बघा समोर, दिसायला की नाही बघा. ह्यांना मी काय केलेलं आहे, या दोन बॉटलला साधारण दोन किंवा तीन इंच त्यांच्या बेस पासून बॉटम पासून वरती दोन छिद्र केलेले आहेत आणि एका नळीनी त्या बॉटल काय केलेल्या आहेत, जोडलेल्या आहेत. बरोबर आहे. आणि अशा पद्धतीने जोडलेल्या आहेत की ती नळी जी आहे आपण ज्यांनी जोडलेली आहे तर ती आपल्या जमिनीला काय आहे, समांतर आहे, म्हणजे पॅरलल आहे जमिनीला, आहे की नाही, सरळ अशी. आपण कुठे तिला असं इनबॅलन्स मध्ये ठेवले का, एक तोंड वरती आणि एक बाजू खाली असं ठेवले का आपण, नाही. तिला आपण पूर्णपणे कसं ठेवलेलं आहे, बॅलन्स ठेवलेलं आहे. बरोबर आहे. त्याच्यानंतर आपण काय केलेलं आहे, याच्यामध्ये आपण आता पुढे प्रयोगामध्ये पाणी भरणार आहोत. तर आपल्याला ते पाणी गळू नये किंवा लिकेज होऊ नये म्हणून आपण काय केलेलं आहे, हे बघा, हे एमसील जे असते की नाही आपण पाईप वगैरे जोडण्यासाठी लावतो ना, तर ते एमसील मी या त्याच्या दोन्ही बाजूला चिटकून दिलेले आहे, म्हणजे त्याच्यामधनं पाणी सुद्धा गळू नये आणि हवा सुद्धा लीक झाली नाही पाहिजे म्हणून. आता पुन्हा आपल्याला काय लागणार आहे, एक मग्गा, पाणी, दोन बॉटल, ही नळी, एमसील आणि एक कलर लागणार आहे, म्हणजे निळी, आपण कपडे धुवायला आपण जी वापरतो ना तर ती निळी. अशा पद्धतीने आपला सेटअप बघा, हे आपण चालू प्रयोगात पण करू शकलो असतो, पण आपला वेळ याच्यामध्ये जाईल म्हणून आपण काय केलेलं आहे, हा सेटअप अगोदरच रेडी ठेवलेला आहे. या छोट्या ऍक्टिव्हिटी मधून आपल्याला काय बघायचंय, काय बघायचंय, चला मग करायची का सुरुवात मजेशीर प्रयोगाला. तर बघा सुरुवातीला काय, या मग्यामध्ये पाणी आहे. आता आपण काय करणार आहोत, हे या बॉटलमध्ये एक नीळ आहे, आपले कपडे धुवायची शाई असते ना ती निळी, तर ती मी याच्यामध्ये टाकणार आहे. आता वैष्णवी टाक बरं, ही या मग्यामध्ये पाण्यामध्ये शाई टाकायची आपल्याला. हा थोडी थोडी सावकाश टाक आणि पाणी ढवळून घ्यायचे नंतर. हा टाका टाका अजून टाक, टाक. हा, बस बस. आता त्याला ढवळून घे. बघा आता ही एक आपल्याकडे नळी आहे, प्रिय कशाची म्हणू आपण त्याला, पेनची कांडी म्हणतो ना आपण, रिफिल त्याला ते. आता बघा मी काय केलेलं आहे, दिसले ना तुम्हाला, याच्यामध्ये निळी टाकलेली आहे आणि ते पाणी आपण हलवून घेतलेलं आहे. आता आपण काय करणार आहेत बघा, आता या दोन्ही बॉटलचे जे काही झाकण आहेत ते अतिशय घट्ट लावलेले आहेत मी, बरोबर आहे. आता एका बॉटलचं झाकण मी काढतो बघा, ह्या बॉटलचं दिसलं काढलेलं. आता आपल्याला काय करायचंय, सावकाश हे पाणी, निळीचं पाणी ह्या बॉटलमध्ये ओतायचंय. तुम्ही पुढे पुढे बघत चला की आपल्याला काय काय निदर्शनास येतं. आता चला एकदम सावकाश टाकायचं आहे, हा खाली सांडू द्यायचं नाही. बघा नियती काय करत आहे, पाणी बॉटलमध्ये ओतत आहे, ठीक आहे ना. बघा निळं पाणी तुम्हाला दिसतंय का? थोडं मी मदत करतो, चला घ्या. अजून पाणी घ्या बॉटल. बघा आता तुम्हाला दिसतंय एक बॉटल पूर्णपणे शाईच्या पाण्याने काय झालेली आहे, निळीने भरलेली आहे, पण या बॉटलमध्ये पाणी ते निळीचं आलेलं नाहीये. आता थोडंसं खाली काय झालेलं आहे, एक दोन थेंब पडलेले, परंतु ते आपलं कुठेतरी हे लिकेज असल्यामुळे हवा पडलेलं आहे किंवा या बॉटलचं झाकणही थोडा वेळ आपण उघडं ठेवलं होतं, बरोबर आहे. पण आता तुम्हाला काय दिसतंय, फक्त ही बॉटल भरलेली आहे, आपण याच्यामध्ये कनेक्टर म्हणून नळी जोडलेली आहे, परंतु आता पाणी या बॉटलमध्ये पडत आहे का निळीचं? दिसतंय तुम्हाला? सर एकदा दाखवू शकता तुम्ही इथं बघा, या बॉटलमध्ये पाणी पडत आहे का? पडलेलं दिसत नाहीये. बघा आता आपण तीन गोष्टी करणार आहोत. काय करणार आहोत आपण?
तीन
कुठल्या तीन गोष्टी करणार आहोत माहिती का? आता आपण या बॉटलचं झाकण काढणार आहोत आणि मग परत चेक करणार आहोत की याच्यामध्ये पाणी जाते का नाही. आता पहिलं काम करूया आपण. चला या या बॉटलचं झाकण काढा. काय दिसतंय तुम्हाला सांगा? बॉटल या बॉटलमध्ये पाणी येत आहे का? नाही येत आहे, बरोबर आहे. आता परत आपण काय करू, हे जशाल तसं काढलेलं झाकण लावून टाकू. बघा आता तुम्हाला वाटलं सर या बॉटलचं झाकण काढलं, बंद केलं, तरी पण या बॉटलमध्ये पाणी आलं का? नाही. आता दुसरी गोष्ट, आपण या बॉटलचं झाकण काढून बघूया. चला करा. बघा या बॉटलचं झाकण आता आपण दुसरी, मी काय म्हटलं तुम्हाला, आपण तीन बाबी करून बघणार आहोत. या बॉटलचं झाकण काढून बघणार आहोत. एक झाली तरी पण इकडे पाणी आलं का? नाही. आता त्यानंतर आपण दुसरी गोष्ट केलेली आहे, ती म्हणजे दुसऱ्या बॉटलचं आपण झाकण काढलेलं आहे. आता तरी पण पाणी पडतंय का? दिसतंय सगळ्यांना पाणी पडत आहे का? नाही. आता बघा, आता हे पण मी लावून टाकलं. आता आपल्याला तिसरं काम करायचंय. आता काय करायचंय, दोनही बॉटलचे झाकण काढायचे, बरोबर आहे. काढू का मग आता? आता ठीक आहे, बघा हे काढून घेतो.
आणि बघा इथं आता तुम्ही याच्याकडे लक्ष द्या, इथे काय होतंय तर दोन्ही बॉटलचे झाकण काढल्याच्या नंतर काय होत आहे याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. दिसायला लागलं? थोडं अजून बघा, नीट निरीक्षण करून जवळून काय होत आहे. या बॉटल मधील पाणी सावकाशपणे कमी होत आहे आणि नळीने आपल्याला पडलेलं इकडे पण दिसत आहे. दिसतंय का? बघा थोडा वेळ जाऊ दे, बघू आपण कुठपर्यंत काय होते. बघा बघा कुठपर्यंत जाते बघा. बरं, असं व्हायला का की ही बॉटल पूर्ण रिकामी झाली आणि ही पूर्ण भरली?
नाही.
असं पण होत नाहीये. आता तिन्ही ज्या बाबी आपण केल्या त्या तिन्ही बाबी पाठीमागे काय विज्ञान होतं हे मी तुम्हाला समजून सांगतो. ऐकायचंय मी तुम्हाला? बघा, सुरुवातीला आपण काय केलं होतं, या बॉ-, दोन्ही बॉटलचे झाकण बंद ठेवले होते, बरोबर आहे, घट्ट लावले होते. तेव्हा काय होतं, ही बॉटल भरलेली होती, याच्यामध्ये फक्त पाणी होतं शाईचं, परंतु हवा नव्हती. या बॉटलमध्ये मात्र पूर्ण हवा भरलेली होती, बरोबर आहे, कारण की ही हवा बाहेर जात नव्हती. म्हणजे बाहेर हवा न गेल्यामुळे काय करत होतं, ह्या बॉटल मधलं पाणी ही बॉटल मध्ये घेत नव्हती, कारण की हिच्यामध्ये हवा भरलेली होती, बरोबर आहे. एका वेळी बॉटलमध्ये काय बसू शकतं, एक तर हवा बसू शकतो किंवा एखादा पदार्थ बसू शकतो, बरोबर आहे. मग दुसऱ्या वेळेस काय झालं, आपण या हवेचं बॉटल झाकण काय केलं, आपण काढून टाकलं, परंतु या बॉटलचं झाकण बंद ठेवलं. तेव्हा काय झालं, या बॉटलच्या मध्ये जे पाणी आहे त्याच्यावरती वातावरणाचा दाब पडू शकला नाही, कारण की हे झाकण बंदच होतं ना, बरोबर आहे की नाही. तिसरी कंडिशन आता बघा, थर्ड कंडिशन मध्ये आपण काय केलं, दोन्ही बॉटलचे झाकण काढले. आता काय झालं, या बॉटल मधील हवेला बाहेर येण्यासाठी आपण मार्ग दिला, म्हणजे वाट दिली. आणि सेकंड कंडिशन आपण कुठली केली की या, या बॉटलचं झाकण काढल्यामुळे जो वातावरणात वातावरणाचा दाब आहे हवेचा, तो दाब कशावर पडला, या पाण्यावर पडला. आणि मग या दोन्ही बॉटल, ह्या बॉटल मधून पाणी इकडे यायला लागलं. कळालं का तुम्हाला? आता दुसरी गोष्ट बघा, आता या दोन्ही बॉटल सारख्याच का भरल्यात बरं? दोन्ही बॉटलचे झाकण उघडे आहेत, दोन्ही बॉटल बॉटलवरती किंवा त्याच्यामध्ये असलेल्या पाण्यावरती वातावरणाचा हवेचा दाब समान आहे आणि त्यांची आता लेवल बरोबर झालेली आहे. कुठल्याही याच्यावर कमी जास्त कमी जास्त दाब नाहीये, सेम दाब असल्यामुळे आता या दोन्ही बॉटल काय झाल्यात, सेम लेवल पर्यंत भरलेल्या आहेत. कळालं का तुम्हाला? यातून आपल्याला काय सिद्ध होते बघा, आपण जिथं राहतो पृथ्वीवर तिथून वरती सोळा किलोमीटर पर्यंत काय आहे, वातावरण आहे. आणि या सगळ्या वातावरणाचा वातावरणातील हवेचा दाब आपण अनुभवत असतो. बरेचसे प्रयोग आपण या अगोदरही घेतले, प्लावक बल असेल किंवा प्रत्येक वेळेस मी सांगताना काय सांगत असतो की जे वातावरण आहे त्या वातावरणाचा किंवा त्यातील हवेचा आपल्या प्रत्येक गोष्टीवर काय असतो, दाब पडत असतो. म्हणजे यातून काय सिद्ध होतं, हवेला दाब. आवडलं का तुम्हाला आजचा आपला छोटासा प्रयोग? चला तर मग भेटूया पुढील सोमवारी, तोपर्यंत keep watching. Thank you. Okay.